श्री स्वामी समर्थ. उतार वयात सुखात राहण्यासाठी 50 सूचना. 2 मिनिट वेळ काढून नक्की बघा. दही थंड असल्यामुळे दुपारी दही खाल्ल्याने पोटाचे आजार होत नाही आणि मेंदूलासुद्धा थंडावा मिळतो. 2. पेरूची पाने खाल्ल्याने किंवा पेरूच्या पानांचा चहा प्यायल्याने खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. 3. कोरफडमध्ये हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्याने डाग नाहीसे होतात. 4. जेवताना जीभ दाताखाली आली तर गोड खा, दुखत असेल तर आराम मिळतो. 5. रजोनिवृत्ती दरम्यान स्त्रियांमध्ये इस्ट्रोजेनची पातळी कमी होते आणि इत्यादी समस्या उद्भवतात, जसे मूड बदलणे, वेदना लागतात. अशा परिस्थितीत सोयाबीनचे सेवन करणे फायदेशीर ठरू शकते. 6. आठवड्यातून 2दा नारळ पाणी प्या. यामुळे शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही आणि चेहऱ्यावर चमकही येते. 7. दुधी भोपळ्याचे तुकडे कापून कोरडे करून खोबरेल तेलात शिजवून घ्या. हे तेल गाळून बॉटलमध्ये भरून ठेवा. या तेलाने डोक्याला मसाज केल्याने पांढरे केस काळे होऊ लागतात. 8. ज्या महिलांचे पोट खूप वाढत आहे त्यांनी लसणाच्या रसाने पोटाची मालिश करावी. त्यामुळे वाढणारे पोट कमी होण्यास मदत होईल. 9. जास्त भात खाणाऱ्या व्यक्तीला दम्याचा त्रास होऊ शकतो. 10. जर तुम्हाला नेहमी निरोगी राहायचे असेल आणि आजारांपासून दूर राहायचे असेल तर तुमच्या आहारात अधिकाधिक डाळी आणि चपातीचे सेवन करा. 11. तुम्ही नेहमी सकाळी 9पर्यंत आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचे शरीर ताजेतवाने राहील आणि तुम्हाला कामात मन लागेल आणि शरीर दिवसभर सक्रिय राहील. 12. कधीही खूप गरम किंवा खूप थंड पाण्याने आंघोळ करू नये. असे केल्याने आरोग्य बिघडण्याचा धोका असतो, कारण शरीर आपल्या अंतर्गत तापमानाचे संतुलन राखू शकत नाही. 13. जेवण केल्यानंतर गूळ आणि बडीशेप खाणे आवश्यक आहे. यामुळे अन्न लवकर पचण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठता देखील थांबते. 14. जे लोक मानसिक समस्यांनी ग्रस्त असतात त्यांनी सकाळी उठून मोकळ्या हवेत फिरावे आणि दीर्घ श्वास घ्यावा.
यामुळे डिप्रेशन कमी होईल आणि मेंदूही ताजातवाना होईल. 15. खजुराच्या बिया बारीक करून दुधात मिसळून खाल्ल्याने रक्तपेशी वाढण्यास मदत होते. 16. जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर दुधी भोपळ्याच्या रसामध्ये थोडेसे मीठ मिसळून रोज सकाळी रिकाम्या पोटी प्या. याने तुमचे शरीर निरोगी राहते आणि वजन कमी होण्यास मदत होईल. 17. चेहऱ्यावर पांढरे किंवा काळे डाग दिसू लागल्यास कोरफडीमध्ये थोडेसे मध मिसळून चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्यावरील डाग हळूहळू दूर होतील. 18. अशक्तपणा असल्यास रोज गूळ खावा. 19. प्रवासात तुम्हाला उलटीची समस्या येत असेल तर प्रवासापूर्वी तोंडात थोडासा ओवा ठेवा. यामुळे उलटी होणार नाही. 20. हाडांची कमजोरी दूर करण्यासाठी म्हशीच्या दुधात थोडासा गूळ मिसळून प्या. 21. जर तुमचे हात आणि पाय सतत सुन्न राहत असतील तर 1 ग्लास पाण्यात 1 चमचा मध आणि अर्धा लिंबाचा रस मिसळा आणि दररोज प्या. यामुळे हात आणि पाय सुन्न होण्याची समस्या लवकर दूर होईल. 22. गरोदरपणात केळीचे सेवन केल्याने मुलांची हाडे मजबूत होतात आणि मुलांचा चांगला विकास होण्यास मदत होते. 23. तुम्हाला तुमच्या रक्तात समस्या असल्यास किंवा तुमच्या चेहऱ्यावर मुरूम डाग असल्यास कारले, मेथी आणि मुळा यांचे अधिक सेवन करा आणि तळलेले आणि मसालेदार पदार्थांचे सेवन कमी करा. 24. शरीरात दुखत असेल किंवा गॅसची खूप समस्या असेल तर जेवणात अद्रक आणि ओव्याचे जास्त सेवन करा. 25. चेहऱ्यावरील डाग दूर करण्यासाठी पाण्यात पुदिना टाकून प्या. 26. जर तुम्हाला स्टोनची समस्या असेल तर कांद्याच्या रसात साखर टाकून सरबत बनवा आणि हे 10 ते 15 दिवस प्या. यामुळे खडे फुटतील आणि बाहेर पडतील. 27. मनुके खाल्ल्याने चेहऱ्यावर चमक येते आणि शरीरातील अशक्तपणाही दूर होतो. तुम्ही रात्रभर भिजवून सकाळी रिकामे पोटी खाऊ शकता.
28. जेवणासोबत साध्या पाण्याऐवजी उकळलेले ओव्याचे पाणी प्यायल्याने गॅस किंवा अपचन दूर होते. 29. आले पाण्यात उकळून प्यायल्याने सांधेदुखीपासून आराम मिळतो. 30. जेवणासोबत साध्या पाण्याऐवजी उकळलेले ओव्याचे पाणी प्यायल्याने गॅस किंवा अपचन दूर होते. 31. जेवणानंतर काही गोड खाल्ल्याने पोटाशी संबंधित आजार दूर होतात आणि आयुष्यही वाढते. 32. जर तुम्हाला डोकेदुखी किंवा मानसिक कमजोरी असेल तर देसी तुपाने मसाज करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. 33. सकाळी नाश्ता झाल्यावर वेलची खाल्ल्याने श्वास लागणे थांबते. 34. सकाळी उठल्याबरोबर केसांना कंगवा केल्याने केस मजबूत होतात. 35. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या ओठांवर दह्याची मलाई लावा. यामुळे तुमचे ओठ गुलाबी आणि मुलायम होतील. 36. रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकण्याने उंची वाढते. 36. रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढू शकते. 37. पित्ताशयात खडे असल्यास मुळ्याचा रस प्यायल्याने खडे होणे थांबते. 38. रोज दही सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. 39. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. 40. रात्री नाभीमध्ये तेल टाकल्याने मेंदूला जलद काम करण्यास मदत होते आणि आरोग्यही सुधारते. 41. रोज दही सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. 42. बडीशेप दुधात मिसळून प्यायल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. 43. दररोज रात्री झोपण्यापूर्वी लघवी करून झोपल्याने किडनी कधीच खराब होत नाही. 44. जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल तर तुम्ही आयोडीनयुक्त अन्नाचे सेवन करावे. 45. रंग निखळण्यासाठी कच्ची पपई बारीक करून चेहऱ्यावर लावा, यामुळे रंग साफ होतो. 46. भात खाल्ल्यानंतर लगेच दूध पिऊ नका, यामुळे डांग्या खोकला होऊ शकतो.
47. जर तुम्हाला थायरॉईडची समस्या असेल तर तुम्ही आयोडीनयुक्त अन्नाचे सेवन करावे. 48. सर्दी झाल्यास आल्याची वाफ घेतल्यास खूप आराम मिळतो. नाक वाहणे आणि नाक बंद होणे यासारख्या समस्या दूर होतात. 49. जर तुम्हाला अशक्तपणा किंवा सुस्ती वाटत असेल तर काळे मीठ आणि नारळाचे सेवन करा. 50. पोटाशी संबंधित समस्या असल्यास मसूर खा, खूप फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.